नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीत जाधववाडी गोरेवाडी येथे राहणारा कृष्णा ठाकरे याचे मोहीम शेख सोबत 2 दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाच्या कारणावरून मोईन शेख, प्रकाश बोरसे आणि दोन विधी संघर्षित बालक यांनी कृष्णा ठाकरे यास मारहाण करून धारदार शस्त्राने वार करून पळून गेले. याबाबत नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना घटनास्थळाचीच पाहणी करत तांत्रिक साधनांचा वापर करून पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, योगेश रानडे, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे यांनी तात्काळ उपनगर नाशिकरोड परिसरात शोध घेऊन आरोपी मोईन शेख, प्रकाश उर्फ अशोक बारसे तसेच दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतले. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली.
नमस्कार. दिनांक 2 ऑक्टोबर रोजी रात्री 11:15 वाजताच्या सुमारास नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक खुनाचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये मयत नामे कृष्णा ठाकरे याचा 2 दिवसापूर्वी झालेल्या काही किरकोळ भांडणाच्या वादातून 4 इसमांनी त्या ठिकाणी खून केलेला आहे. त्याच्यामध्ये 2 आरोपी ज्यांची नावं आहेत, एक मोईन शेख आणि दुसरा प्रकाश बारसे आणि इतर 2 आरोपी हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत. अशा चौघांनी मिळून त्या ठिकाणी सदर खून केला होता. सदर घटना घडल्यानंतर आमच्या नाशिकरोड पोलीस स्टेशनचे PI Sapkale साहेब, DB टीमनं त्या ठिकाणी तत्काळ तपासाची सूत्रे फिरवून सदर आरोपितांना गुन्हा घडल्यापासून 1 तासाच्या आतमध्ये त्या ठिकाणी अटक केलेला आहे. सध्या ते आमच्या आरोपी ताब्यात आहेत आणि सदर गुन्ह्यात वापरलेलं वेपन देखील त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेलं आहे आणि त्यांना अधिक कठोरात कठोर शिक्षा होण्याकरता आम्ही त्या ठिकाणी तपास करत आहोत.
पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत गुन्हा घडल्यानंतर 1 तासाच्या आत गुन्हा दाखल होण्याआधी आरोपीचे नाव निष्पन्न करून तात्काळ ताब्यात घेतल्याने परिस्थितीवर नियंत्रण मिळवत शांतता प्रस्थापित केली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, योगेश रानडे, सागर आडणे, रोहित शिंदे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.